जय महाराष्ट्र. आज 1,28,000 मताच्या हबड्यातून मानसिक संतुलन हललेल्या महिलेनं महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार माननीय श्री ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विरोधात एक स्टेटस ठेवला आज की उमेदवार की गुन्हेगार, गुन्हेगार की उमेदवार. त्यांना मी एवढंच सांगतो की आज तुम्ही ज्या प्रकरणाचा उल्लेख करताय, तरवळ्याचं प्रकरण आहे शेतकरी आत्महत्येचं, किंवा ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्या प्रकरणात जर ओमराजे गुन्हेगार असते तर त्यांना अटक झाली असती, त्यांच्यावर चौकशी लागली असती. पण ओमदादांना कुठली अटक नाही, कुठलाही त्यांचा त्या अर्थार्थी संबंध नाही, फक्त एक चिठ्ठीत नाव आलं त्यामुळं तुम्ही त्यांना आरोपी ठरवायच्या गोष्टी करताय. पण तुम्ही आरोपी ठरविताना एक विचार करा की आज स्वर्गीय पवनराजे निंबाळकर साहेब यांची हत्या करून तुमचे सासरे स्वतः 3 महिने जेलमध्ये काढलेले आहेत, त्यांच्यावर CBI चौकशी आहे, अटक झालेली आहे. मग खरा गुन्हेगार कोण याचा बी अगोदर विचार करा आणि नंतर ओमराजे निंबाळकर यांच्यावरती तुम्ही बोला. पण तुमचं कसं झालंय, तुमचं हल्लेलं आहे मानसिक संतुलन, अजूनही तुम्ही त्या 1,28,000च्या हाबाड्यातून सावरलेलं नाहीत. हे तुमच्या बोलण्याहून, हे टेटस असलेलं चाळे करण्याहून कळतंय. काही टेटस ठेवणं, अहो टेटस ठेवण्यापेक्षा तुमच्यात जर धमक असेल ना तर उमेदवारी जाहीर करून ओमराजे निंबाळकरांच्या विरोधात उभं राहून दाखवा, मग ठरवेल जनता गुन्हेगार की उमेदवार. आज या धाराशिव जिल्ह्यामध्ये लोकसभेला सर्वसामान्यांना आपलंसं वाटणारं नेतृत्व म्हणजे ओमदादा आहेत. आज लहान लेकरापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत विचारा की ओमराजेबद्दल त्यांचं मत काय आहे. पण ठीक आहे, तुमचं ते नवीन नाही, कारण ओमराजे म्हणलं की तुमचा जाळंदूर संघटन निघतोय. मी पुन्हा एकदा तुम्हाला आवाहन करतोय की लोकसभेला ओमदादाच्या विरोधात तुम्ही उभं राहून दाखवा आणि अगोदर आपलं काय ठरतंय, घड्याळ घ्यायचं का कमळ घ्यायचं हे बी ठरवा. अजून तुमचं ठरं नाही, घड्याळाकून लढायचंय का कमळाकून लढायचंय. जरा जनतेच्या न्यायालयात या, जनताच तुमचा अजून एकदा न्याय करणार आहे. जनतेने याच्या अगोदर 1,28,000 न्याय केला आहे, याच्यानंतर जनता तुमचा 2,28,000 जर न्याय नाही केला तर नंतर आम्हाला विचारा. आणि कृपा करून एक विनंती वजा इशारा आहे माझा की माननीय शिवसेना उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्यावर बोलणं टाळा, एवढीच मी विनंती वजा इशारा करतो आणि मी थांबतो. जय महाराष्ट्र.